दक्षिण मुंबईतनं भाजपकडून इच्छुक असणारे Rahul Narvekar आपल्यासोबत आहेत. मागच्या काही दिवसांपासून प्रचाराचा धडाका त्यांचा सुरू आहे आणि या संदर्भातच आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. उमेदवारी अर्ज भरायला तर सुरुवात झालेली आहे. आपण उमेदवारी अर्ज घेतला का आणि काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे?
नाही, मी कोणताही उमेदवारी अर्ज घेतलेला नाही आहे, परंतु ह्या दक्षिण मुंबई मतदारसंघात ही निवडणूक आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. महायुतीतले घटक पक्ष जो निर्णय घेतील, सर्वजण मिळून एकमताने निर्णय घेतील आणि त्या अनुषंगाने आमचा उमेदवार ठरेल. मला या गोष्टीची कल्पना आहे की आज दक्षिण मुंबईतला मतदार हा महायुतीच्या बाजूने आहे, त्यांना उत्सुकतेने महायुतीला मतदान करायचं आहे आणि स्वाभाविक आहे त्यांच्यामध्ये उत्सुकता आहे जाणून घेण्यासाठी की महायुतीचा उमेदवार कोण असेल. मी आपल्याला आश्वासित करतो की निश्चितपणे याचा निर्णय एखाद दिवसात होईल आणि महायुतीतर्फे चांगला उमेदवार, अगदी प्रबळ असणारा असा उमेदवार या दक्षिण मुंबईला लाभेल.
भाजपकडून तुम्ही असेल किंवा मंगलप्रभात लोढा, तर शिवसेनेकडून यामिनी जाधवांचं नाव समोर येत आहे, यासोबतच मिलिंद देवरा यांचं देखील नाव समोर येत आहे. या संदर्भात वरिष्ठांशी काही चर्चा झाली का आणि साधारणपणे कधी उमेदवाराचं नाव डिक्लेअर होईल?
नाही, या संदर्भात कोणती चर्चा झाली नाही आहे, परंतु सगळ्यांमध्ये ए ह्या गोष्टीचं एकमत आहे की जो निर्णय महायुतीचे नेते घेतील तो निर्णय आमच्या सगळ्यांसाठी आम्ही स्वीकारू आणि जो उमेदवार दिला जाईल त्याचं सगळे एकत्र येऊन मनापासून काम करून इकडे महायुतीचा विजय घडवू.
सर, खरं तर उबाठाचा उमेदवार जो आहे तो जाहीर होऊन आता बरेच दिवस लोटलेले आहेत, त्यांचा प्रचार जोरात सुरू आहे. आज स्वतः रश्मी ठाकरे देखील दक्षिण मुंबईत असणार आहेत. अशा वेळी आपला उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण पाहायला मिळतंय की कधीपर्यंत हा उमेदवार जाहीर होईल, कारण प्रचाराला त्या अर्थी सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतं.
उबाठाचा उमेदवार हा दोन महिने सोडा, दोन वर्षापूर्वी जरी जाहीर झाला असता तरी निकालावरती काहीही परिणाम पडणार नाही आहे, कारण लोक विद्यमान खासदाराशी इतके त्रस्त आहेत. दहा वर्ष त्यांना संधी देऊनही त्यांनी लोकांना आपला चेहरा दाखवला नाही आहे, मतदारांमध्ये गेलेले नाही आहेत, मतदारांचे प्रश्न सोडवलेले नाही आहेत. त्यामुळे त्यांना दोन महिने किंवा दोन वर्षही दिले असते तरी लोक त्यांना स्वीकारायच्या मनस्थितीत नाही आहेत. त्यामुळे मला वाटत नाही ह्याचा काय फरक पडेल. मला मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे मतदारांमध्ये स्वाभाविक उत्सुकता आहे महायुतीचा उमेदवार कोण आहे हे जाणून घेण्यासाठी, आणि आता काही दिवसातच, काही वेळातच महायुतीचा उमेदवार जाहीर केला जाईल.
यंदाची लोकसभा निवडणूक ही खऱ्या अर्थानं वेगळी राहणार आहे, कारण Uddhav Thackeray आंना किंवा बाळासाहेब ठाकरेंना ज्या काँग्रेसचा राग केला त्या काँग्रेसच्या उमेदवाराला आता Uddhav Thackeray आंना मतदान द्यावं लागणार आहे. तर दुसरीकडे raj thackeray ज्या पक्षातून बाहेर पडले त्याच पक्षाच्या आता चिन्हावर त्यांना मतदान करण्याची वेळ आली.
नाही, हे बघा, विचारधारेशी तडजोड ही Maharashtra तली जनता कदापि सहन करणार नाही. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि त्यांची भूमिका ही Maharashtra तल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या विचारांची तडजोड करत काँग्रेसबरोबर युती केली गेली हे Maharashtra तला शिवसैनिक कदापि सहन करणार नाही. आणि म्हणूनच निश्चितपणे Maharashtra तल्या शिवसैनिक हा आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचार विचारधारेशी संलग्न राहून जो काम करत आहे त्याच्या पाठीशी उभे राहतील याबद्दल कोणताही वाद नाही. आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जे अभूतपूर्व विकासाचं काम या देशात केलेलं आहे, या देशाला एक नवीन उंची गाठून दिलेली आहे, ते बघितल्यानंतर भारतातला, Maharashtra तला आणि मुंबईतला मतदार हा निश्चितपणे महायुतीच्या पाठी उभा राहील ह्याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही.
खरं तर भाजपच्या वतीनं चारशे पारचा नारा दिला, मात्र Maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं मतदान होणं अपेक्षित आहे ते मतदानाची आकडेवारी जी आहे ती त्या पद्धतीने दिसत नाही आहे. दुसरा टप्पा झाला, मतदानाची आकडेवारी ही कमी आहे.
बघा, लोक स्वार्थी राजकारणाला, तुम्ही आत्ता मला विचारलं की मतदारांची संख्या, मला वाटतं संख्येमध्ये काय कमी मतदान झालेलं नाही आहे, यापूर्वी झालेलं तेवढंच मतदान झालं आहे. एखाद टक्का वरखाली काही मतदारसंघात असेल, परंतु सरासरी बघितलं तर गेल्या दोन हजार एकोणीसला जेवढं मतदान झालं तेवढंच मतदान झालं आहे. पण हो, अपेक्षा ही आहे की मतदान वाढायला पाहिजे. शेवटी लोकशाहीमध्ये जर आपल्याला योग्यरित्या लोकशाही चालवायची असेल तर निश्चितपणे मतदान जास्त प्रमाणात होणं अपेक्षित असतं. त्यामुळे मी सर्व मतदारांना ह्या पुढच्या फेजेससाठी हे आवाहन करीन की त्यांनी मोठ्या संख्येने येऊन मतदान करावं. आपण यापूर्वी जो विचारधारेचा प्रश्न विचारलात किंवा तडजोड या संदर्भातला प्रश्न विचारलात, मी म्हणतो ह्यांनी केवळ आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारधारेशी तडजोड केली नाही, तर स्वार्थी राजकारण काय असतं त्याचं एक उदाहरण आपल्याला दोन हजार एकोणीसमध्ये स्थापन झालेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमधनं दिसून येतं. ज्या आदरणीय बाळासाहेब ठाकरेंमुळे आपण विधानसभेची पायरी चढलो, विधान परिषदेची पायरी चढलो, मुख्यमंत्री झालो, मंत्री झालो, त्या आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं एक मेमोरियल किंवा एक तैलचित्र पण आपण विधानभवनात लावण्याची कृतज्ञता दाखवली नाही. ते काम मी स्वतः करून दाखवलं. मी अध्यक्ष झाल्यानंतर सर्वप्रथम Maharashtra विधानसभा भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं तैलचित्र लावण्याचं माझी त्यांच्याप्रती जी कृतज्ञता आहे ती दर्शवण्यासाठी आणि Maharashtra च्या संपूर्ण Maharashtra च्या जनतेच्या त्यांच्याविषयी जो आदर, प्रेम आणि सन्मान आहे त्याचं एक प्रतीक म्हणून आम्ही Maharashtra च्या विधान भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं तैलचित्र बसवून, म्हणजे जिथे बारा तैलचित्र आहेत महापुरुषांची आणि महान व्यक्तिमत्वांची, झाशीची राणी लक्ष्मीबाईंचं तैलचित्र आहे, लोकमान्य टिळकांचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, अशा या सगळ्या थोर व्यक्तिमत्वांमध्ये आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं तैलचित्र बसवणं हे क्रमप्राप्त होतं आणि ते ज्यांच्या आम्ही करून दाखवलं आणि ज्यांच्यामुळे बाळासाहेब ठाकरेंमुळे जी लोकं मुख्यमंत्री झाली, मंत्री झाली, विधानसभा बघितली, विधान परिषद बघितली, त्यांना कधी हे सुचलं नाही. परंतु त्यामुळे केवळ साहेबांचं नाव वापरणं आणि साहेबांविषयी इतर त्यांच्या विचारधारेबरोबर विचारधारेबरोबर तडजोड करणं या व्यतिरिक्त या लोकांनी काहीच केलं नाहीये, हे Maharashtra च्या जनतेने जाणून घेतलेलं आहे.
सर, जर तुम्ही दक्षिण मुंबईत उमेदवार असाल तर या ठिकाणी अल्पसंख्याक समाज मोठ्या संख्येने आहे, या समाजाला तुम्ही कशा प्रकारे आश्वस्त कराल?
बघा, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचा हा विचार नेहमीच राहिला आहे, सबका साथ सबका विकास. मोदी साहेबांच्या टेन्युअरमध्ये म्हणजे दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसमध्ये जेवढा सिक्युअर आमचा मायनॉरिटीतला बांधव आहे तेवढा सिक्युअर इतर कुठच्याच रेजिममध्ये आपण बघितला नाही आहे. दोन हजार चौदापासून चोवीसपर्यंत अशी कुठचीही मायनॉरिटीबरोबरची हिंसक घटना अशी आपल्याला मोठी दिसून आलेली नाही आहे. त्याचप्रमाणे सर्वात जास्त आपण बघितलं असेल तर मायनॉरिटीला सिक्युअर ठेवण्याचं काम ह्या टेन्युअरमध्ये झालं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आमच्या मायनॉरिटीचे जे बांधव आहेत, मग ट्रिपल तलाकचा विषय असो ज्याच्यातनं आमच्या मुस्लिम महिलांना न्याय देण्याचा एक प्रयत्न केला गेला, ह्या सगळ्या गोष्टी आमचे मायनॉरिटीतले बांधवही विसरणार नाहीत आणि शंभर टक्के मोदी साहेबांच्या पाठी देशातली तमाम जनता उभी राहील.
शेवटचा प्रश्न, अमित शहांना पुन्हा एकदा समान नागरी कायद्याचा उल्लेख केलेला आहे. एकंदरीतच Maharashtra आणि देश या सगळ्या विषयासंदर्भामध्ये उत्सुक आहे की भविष्यामध्ये जर भाजप सत्तेत आलं तर अशा पद्धतीनं निर्णय झाला तर काँग्रेसचं असं म्हणणं आहे की ही एक अडचण ठरणार आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे कसं बघताय? जर समान नागरिक कायदा लागू होणार असेल तर तुमचं याबाबतचं काय मत?
नाही बघा, आमच्या मॅनिफेस्टोमध्ये, वचननाम्यामध्ये ज्या गोष्टी देशासाठी फायदेमंद आहेत, देशाची प्रगती ज्यातनं होणार आहे, देशाच्या लोक नागरिकांना न्याय मिळणार आहे, त्या सगळ्यांचा समावेश केला गेला आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या गोष्टींनी देशातल्या जनतेचा फायदा होईल त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामन अरविंद बारगेसह निलेश बुधावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.